वादळवारं, बाबा कदम यांची कादंबरी. प्रकरण दहा. सर जॉन मॅथ्यूस यांना मिशन हायस्कूलच्या प्रिन्सिपॉलनी पत्रानं कळवलं, आमच्या संस्थेतील मिस जेनेट आणि रिचर्ड मायकेल उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला, लंडनला येत आहेत. चर्च कौन्सिलतर्फे त्यांची तिथे राहण्याची सोय करण्यात आलेलीच आहे. परंतु आपलंही जरा लक्ष असावं. बोटीतून उतरून घ्यायला सर जॉन स्वतःच आले होते. निर्मल देवींना पाहताक्षणीच त्यांना वाटलं, आपण या बाईंना कुठेतरी पाहिलंय, पण निश्चित आठवेना, कारण त्यांच्या वेशभूषेत आमूलाग्र फरक पडला होता. पण किशोरला मात्र पाहताक्षणीच त्यांनी ओळखलं. I have seen this young chap with Lalaji. किशोरचा हात हातात घेऊन शेकहँड देत ते म्हणाले. पण निर्मल देवींकडं अजूनही ते अर्धवट ओळखीच्या जाणीवेनं तीच काही अशा दृष्टीनं पाहत म्हणाले, Are you not the white lady of Lalitpur? Yes sir, I am the same. Wonderful. You are changed completely. Now I am Miss Janet Michael. Oh, that's good. Converted to Christianity. Very fine. Welcome to London, Miss Janet. Sir Matthews यांचं टेम्स नदीच्या काठी आलिशान हॉटेल होतं. बत्तीसाव्या मजल्यावर त्यांनी त्यांची राहण्याची सोय केली होती. आग्रहानं त्या दोघांना चार दिवस आपल्याकडे राहणं भाग पाडलं. भूगोलाच्या पुस्तकांतून इंग्लंडचं वर्णन वाचणं किंवा न्यूजरीलमध्ये धुक्यातून जाणारी राणीची मिरवणूक पाहणं आणि प्रत्यक्ष लंडनच्या वातावरणात वावरणं यात महदंतर होतं. सकाळचे दहा वाजून गेले तरी सूर्यदर्शन घडत नव्हतं. मध्यरात्री केव्हा एकदा हिमवर्षाव होऊन गेला होता. रस्ते हिमथरांनी भरले होते. खिडक्यांची तावदानं, इमारतींची छपरं, हॉटेलसमोरच्या छोट्याशा बगीच्यावर देखील हिमाचा भुसभुशीत थर साचला होता. सारं कसं चंद्राचा प्रकाश गोठून बसल्यासारखं दिसत होतं. दुसऱ्या दिवशी रात्री सर जॉन मॅथ्यूस यांच्या घरी पाहुण्यांच्या सन्मानार्थ मेजवानी आयोजित करण्यात आली होती. मेजवानीचा कार्यक्रम होता रात्री, पण सर जॉननी जेनेट आणि रिचर्ड यांना सायंकाळीच घरी पाठवलं होतं. त्यांच्या मागोमाग हॉटेलची व्यवस्था मॅनेजरवर सोपवून तेही घरी आले. दिवाणखान्यात शेगडी पेटलेली होती. मिसेस मॅथ्यूस या जॉन साहेबांपेक्षा अधिक बोलक्या अन बडबड्या होत्या. जेनेटच्या रूपावर त्या इतक्या खुश होत्या की त्यांनी आपल्या शेजारणींना आणि मैत्रिणींना फोन करून सांगितलं, "If you are really interested in Indian beauty, please rush to my place." चहाच्या टेबलाभोवती Sir John, Missus Matthews, Janet आणि रिचर्ड बसले होते. किचनचं दार बंद असूनही सर जॉन साहेबांनी आपल्या हॉटेलमधून मधले आणलेले तज्ज्ञ कुक्स जे पदार्थ बनवत होते त्याचा वास दाराच्या फटीतून येत होता. सर जॉन मॅथ्यूस यांना बाईच्या धर्मांतराबद्दल आणि वेषांतराबद्दल औत्सुक्य होतंच. त्यांनी विचारलं, मिस मायकेल, तुमच्यात हे स्थित्यंतर असं कसं घडलं? हा रिचर्ड आहे ना, तो होता किशोर. ललितपूरला विद्यालयातल्या एका मुलीशी यानं अतिप्रसंग केला. It is so? म्हणजे केलं तरी काय? अहो, टेबल टेनिस हॉलमध्ये दोघेच होते. यानं कुठं तिला आलिंगन दिलं आणि. निर्मल देवींनी सारा प्रकार जसाचा तसा सांगून टाकला. अन शेवटी त्या म्हणाल्या, या त्याच्या चुकीबद्दल त्याला संस्थेतून काढून टाकण्याच्या हालचाली झाल्या सुरू. त्यात एवढं विशेष काय घडलं? या वयात अशा चुका घडायच्या नाहीत तर केव्हा म्हातारपणी? आमच्यामध्ये इतकं बोलणं झाल्यावर जॉन साहेबांच्या या विनोदावर मॅथ्यूसही खदखदून हसल्या. अहो, पण संस्थेत प्रचंड वादळ निर्माण झालं या प्रकारानं. एका हुशार आणि होतकरू तरुणाचं आयुष्य वाया जायची वेळ निर्माण झाली होती. गहजब उडाला होता. पण याच्या भवितव्याबद्दल आपल्याला इतकी चिंता वाटायचं कारण? मला तो आवडत होता. सरप्रायझिंग, मिस मायकेल, आजकाल जगात अशी तुमच्यासारखी त्यागी माणसं दुर्मिळ. पण तुम्ही धर्मांतर केल्याचं पाहून लालाजींना काय वाटलं? त्यांना अद्याप कळलेलंच नाही. म्हणजे? आम्ही त्याची गुप्तता ठेवली आहे. त्रिवेंद्रममध्ये आमचं वास्तव्य होतं ते कुणालाही ठाऊक नाही. This is something again wonderful. हो ना, आणि आम्ही तसे वागलो नसतो तर यदाकदाचित इथपर्यंत पोहोचलो देखील नसतो. मला वाटतं मिस जेनेट, तुमच्या देशात मुलामुलींना परस्परांपासून विभक्त ठेवण्यानंच त्यांच्यातलं आकर्षण वाढतंय असं मला वाटतंय. कशावरून म्हणता? आमच्या देशात पहा, मुलामुलींवर आम्ही कसलेच निर्बंध लादत नाही. जिवलग मित्रमैत्रिणी असूनही त्यांच्यात कधी पॅशन नाही निर्माण होत. वास्तविक पाहता मला या विषयावर अधिकारवाणीनं बोलता येणार नाही.
पण मला वाटतं की भारतासारख्या उष्णकटिबंधातील देशात असल्या प्रकारची सलगी भयानक ठरेल. म्हणजे? मी नाही समजले. मिसेस मॅथ्यूजनी प्रथमच भाग घेतला. त्याचं असं आहे, तुम्ही राहता थंड देशात. शिवाय प्रथमपासून तुमची संस्कृतीही आहे भिन्न. तुमच्या वाङ्मयातदेखील देखील अनिर्बंध वागण्याचं काही वेळा समर्थन आढळून येतं. पण ते आमच्या हवेला आणि संस्कृतीला मानवण्यासारखं मुळीच नाही. पण पाश्चात्य वाङ्मय आणि चालीरीती तुमच्या समाजात झपाट्यानं रूढ होताहेत. मागच्या खेपेला पाहिलं मी. बरोबर आहे. तुमचं वाङ्मय भारतातली काही लेखक मंडळी मोठ्या आवडीनं वाचतात. गरमागरम केकसारखं तुमचं वाङ्मय खपतंय, खोटं नाही ते. पण ते सगळं नकली वाटतं आम्हाला. नकली? अहो, मेट्रोला मी पाहिलं, केवढी गर्दी असते इंग्रजी चित्रपट पाहायला. त्यातले चित्रपट समजणारे पाच दहा टक्के आणि बाकीचे येतात ते चुंबन, आलिंगन आणि पाश्चात्य युवतींचं अर्धनग्न प्रदर्शन पाहायला. असं म्हणता? पण आम्हाला त्यात काहीच वावगं वाटत नाही. कसं वाटणार? आमच्याकडे लग्न झालं की प्रत्येक स्त्रीनं पतीला देव मानलं पाहिजे असं सामाजिक आणि नैतिक बंधन असतं. पण तुमच्याकडे एवढ्या तेवढ्या क्षुल्लक कारणावरून घटस्फोटासाठी पतीपत्नी कोर्टाकडं धावतात. विवाहसंस्था ही जवळजवळ पॅरालाइज झालीय तुमच्याकडे. सर जॉन मॅथ्यूज आणि मिसेस मॅथ्यूज अचानक गंभीर झाले. त्यांची मधली कन्या रीटा त्यांच्या डोळ्यांसमोर उभी राहिली. चार वेळा चार निरनिराळे घटस्फोट घेऊन तिनं पाचव्यांदा लग्न केलं होतं आणि आताशी त्याच्याबरोबरदेखील तिचे खटके उडत होते. You are right, Miss Janet, in one way. पण आता तुम्ही ख्रिश्चन झाला आहात तेव्हा आमची विचारसरणी तुम्हाला रुचायला हवी, पटायला हवी. तसा प्रयत्न मी करते आहे. पण केवळ धर्म बदलला म्हणून माणसाची मूळ विचारसरणी आणि संस्कृती बदलेलच असं नाही. आता मी देवळात जाण्याऐवजी चर्चमध्ये जाते. पण भारतीय संस्कृतीची थोर परंपरा धर्मांतरानं, वेषांतरानं किंवा देशांतरानं बदलण्याइतकी सामान्य नाही. हीच तर अडचण आहे. यदाकदाचित ती साधीसुधी असती तर? तर काय झालं असतं? तर मास्टरजींशी घटस्फोट घेऊन मला दुसरं लग्न करता आलं असतं. अजूनही तुम्ही तसं करू शकता शकाल. पण मला करायचं नाही. तुमच्या धर्मांतरानं तुमचं लग्नबंधनही संपुष्टात आलंय आता. खरं म्हणाल तर लग्न झाल्यानंतरदेखील माझ्यावर तसं कुणाचं बंधन नव्हतं. माझी मी स्वतंत्रपणे वागायला मुक्त होते. लग्न होऊनही मुक्तच? हो, लग्न होऊनही मुक्तच. सर जॉननी जेनेटकडे किंचित भावनाविवश झाल्याचं पाहिलं. कुणाच्या खाजगी बाबतीत नाक न खुपसण्याची सवय असलेला त्यांच्यातला इंग्रज जागा झाला. विषय बदलण्याच्या हेतूनं ते म्हणाले, रिचर्डला जास्त आवड कशाची आहे? म्हणजे अभ्यासातल्या विषयांसंबंधी की खेळाबद्दल? अभ्यासातले कोणते विषय विशेष आवडीचे त्याच्या? पॉलिटिक्सची जास्त आवड दिसते त्याला. रिचर्डकडं पाहत त्यांनी विचारलं. होय ना रे? रिचर्डने मान डोलावली. आणि खेळ कोणते आवडतात? सगळेच खेळ उत्तम खेळतो तो. Including shooting and riding. अरे वा, म्हणजे ऑलराऊंडर आहे तर. किशोर हसला. रात्री जॉन साहेबांकडं मोठी पार्टी होती. तीस चाळीस बायका आणि तितकेच पुरुष. जेनेटची सर्वांशी ओळख करून देण्यात आली. पस्तीस छत्तीस वर्षाची जेनेट पंचविशीतल्या तरुणीसारखी दिसत होती. जमलेल्या मडमा तिच्या अवयवांचं सूक्ष्म निरीक्षण करीत होत्या. काही पुरुष मंडळी तिच्याशी दोन शब्द बोलायला दोन शब्द बोलायला मिळावेत म्हणून पुढं पुढं करीत होती. सर जॉन मॅथ्यूज याचे यांचे कायदेशीर सल्लागार बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसर तर इतके निहायत खुश झाले जेनेटवर की ते आपल्या मित्राच्या कानात कुजबुजलेच, I envy her husband. But she seems to be unmarried. Don't know. But really it is a fine specimen of Indian beauty. टेबलाच्या मध्यभागी सर जॉन बसले. त्यांच्या उजव्या हाताला जेनेट, तिच्या शेजारी रिचर्ड, डाव्या बाजूला मिसेस मॅथ्यूज आणि त्यांच्यापासून इतर निमंत्रित मंडळी. ड्रिंक्सचे ग्लास भरले. जेनेटला पोर्ट वाईन देण्यात आली. जेनेटनं एक घोट घेतला. प्रथमच ती मद्याला स्पर्श करीत होती. जरा खटकलं, नाही असं नाही, पण कालाय तस्मै नमः म्हणून तिनं शेवटी घेतलं खरं. साऱ्या नजरा तिच्यावर अधूनमधून केंद्रित होत होत्या. निळसर प्रकाशात जेनेट मिन मिनर्व्हाच्या संगमरवरी पुतळ्यासारखी तेजस्वी दिसत होती. बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसरनी विचारलं, सर जॉन, या बाई इतक्या देखण्या असून बोलतात कमी का? निमंत्रितात खसखस पिकली. त्याचं असं आहे, प्रथमच त्या इतक्या दूर आल्या आहेत. मी इंडियात गेलो होतो ना, तेव्हा एक मिनिट त्यांच्या तोंडाला विश्रांती नव्हती. मी सांगू त्या का जास्त बोलत नाहीत? मिसेस मॅथ्यूजने जिनचा एक छोटासा पेग संपवत म्हटलं. हो हो, तुम्ही सांगा. सामुदायिक रुकार मिळाला. म्हणतात ना, विनयानं विद्या शोभते, तसं सौंदर्य हे मुग्धतेने खुलून दिसतं. काही सुंदर स्त्रियांना बडबड करण्याची वाईट खोड असते. त्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व खराब होतं. जेनेटबाईंची मुग्धता त्यांच्या सौंदर्याला उठाव देते आहे. तसं काहीही नाही हं जेनेट, धिटाईनं म्हणाली. खरं सांगायचं म्हणजे मी जॉन साहेबांच्या आदरातिथ्यानं आणि तुम्हा सर्वांच्या स्वागताच्या पद्धतीने बावरून गेले आहे. मला काय बोलावं हेच सुचेनासं झालंय. जेनेटचा धूर्तपणा अनेकांनी अचूक ओळखला. आप आपलं अनाठायी कौतुक होतंय असं वाटल्याबरोबर तिनं सर्वांनाच उंच ठिकाणी नेऊन बसवलं. मध्येच कोणसं कुजबुजलं, हॉलिवूडला जाऊन एखाद्या चित्रपटात काम केलं तर इन्ग्रिड बर्गमन किंवा ग्रेटा गार्बोसारखं नाव कमावतील. असलं अभिजात पौर्वात्य सौंदर्य कुणी पाहिलं नसेल. पण तिथं जमलेल्या कुणाकुणाला कल्पना नव्हती की आयुष्यात घडलेल्या क्षणिक प्रमादाचं क्षालन करण्यासाठी ती इथपर्यंत आली आहे, नाव कमवण्यासाठी नव्हे. त्या थंडीत वाईनपेक्षा जरा अधिक कडक ड्रिंक घ्यावं ही सर जॉन साहेबांची विनंती जेनेटनं मान्य केली. जिनचा एक पेग घेतल्यावर खरोखरच जेनेटची मुग्धता कुठल्या कुठं पळाली. तिथं जमलेल्यांना तिनं हिंदुस्थानातले रीतिरिवाज, लग्नपद्धती, अंधश्रद्धा या विषयांवर इतकी माहिती सांगितली की सर्वांना वाटलं, या बाईनं आपल्या प्रत्येकाला घरी चार दिवस येऊन गे आपल्या प्रत्येकाच्या घरी चार दिवस येऊन राहावं आणि अशाच मनसोक्त गप्पा माराव्यात. खूप उशिरापर्यंत पार्टी रंगली. सर जॉन साहेबांना मित्रमंडळी जमवून खायला, घ्यायला, घालायला असा नाद होता आणि त्यासाठी कोणतंही लहानसहान कारण पुरेसं होतं. आताही जेनेट आणि रिचर्ड आले ते उच्च शिक्षणासाठी. केवळ परिचित म्हणून सर जॉन साहेबांकडं दोन दिवस उतरले. पण त्या दोघांचं स्वागत करण्यासाठी जॉन साहेबांनी पार्टीची योजना आखली. जेनेटनं सर्वांची निमंत्रणं स्वीकारली. बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसर म्हणाले, लँकेशायरला माझी मोठी शेती आहे, फार्म हाऊस आहे. सर जॉन साहेबांच्या कुटुंबियांसमवेत तुम्ही चार दिवस राहायला आलं पाहिजे. मिशनतर्फे त्यांना राहण्याची जागा मिळाली होती. ती लंडन शहराच्या दक्षिण टोकाला. इमारत वीस मजले उंच होती. वरून फ्रान्सकडं जाणाऱ्या बोटी दिसायच्या आणि आकाश निरभ्र असलं की रात्रीच्या वेळी फ्रान्सच्या किनारपट्टीवर प्रज्वलित झालेल्या दिव्यांचा ग्लो आकाशात दिसायचा. महिनाभरात त्यांचा चांगला जम बसला. जेनेट वर्ल्ड ख्रिश्चन असोसिएशन या संस्थेतर्फे पार्ट टाईम नोकरी करून भूगोलाचं उच्च शिक्षण घेत होती. रिचर्डनं एंटायर पॉलिटिक्स घेऊन पदवी मिळवण्याचं ठरवलं होतं. जेनेट जे पार्ट टाईम काम करी त्यात त्या दोघांचं राहणं, जेवण खाण खाण यांचा खर्च भागत होता. शिक्षणाला लागणारी फी त्रिवेंद्रमच्या चर्च कौन्सिलनं पत्रव्यवहार करून अगोदरच माफ करून घेतली होती. म्हणजे त्या दोघांना लंडनमधल्या वास्तव्यात अर्ध अर्थप्राप्तीसाठी अधिक धडपड करण्याचं कारण उरलं नव्हतं. महिना दीड महिना झाला आणि जेनेटच्या मागं एकामागून एक अशा विवंचनांची मालिकाच जणू सुरू झाली. रिचर्डला हवा मानवेना. ब्रॉन्कायटिस आणि कफ यांनी तो बेजार झाला. उभं राहून धड बोलताही येईना त्याला. ज्याच्यासाठी इतकी धडपड केली त्याचंच जीवित जर धोक्यात आलं तर करायचं काय? जेनेट कमालीची अस्वस्थ झाली. तिनं डॉक्टरना त्याची प्रकृती दाखवली. डॉक्टरनी तपासून सांगितलं, भारतातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची ही नेहमीचीच तक्रार असते. हवा मानवत नाही. वयाची वीस वर्ष उष्णकटिबंधात काढलेली, तेव्हा इंग्लंडची ही थंड हवा मानवणं जरा कठीण होतं. त्यात तुम्ही लोक आहार बदलायला जरा नाखुश असता. नाही नाही डॉक्टर साहेब, या रिचर्डला लवकर बरा होण्यासाठी आपण सांगाल तो आहार मी त्याला खायला भाग पाडेन. डॉक्टर हसून म्हणाले, तुम्ही त्याला खायला घालाल हो, पण त्याआधी तुम्हीही खाणं भाग आहे. मी? कशासाठी? हा त्रास तुम्हाला उद्भवू नये यासाठी. ठीक, मीही बदलेन आहार. रिचर्डला कोणता आहार द्यायचा याच्या काही सूचना डॉक्टरांनी जेनेटला दिल्या. रिचर्डला घरी सोडून जेनेट खाद्यपदार्थ आणायला बाहेर गेली. इमारतीच्या खिडकीमधून किशोरला अथांग सागर दिसत होता. प्रकृती अस्वास्थ्यामुळं त्याच्या मनावर एक निराशाजनक पटल निर्माण झालं. आई वडिलांची आठवण तीव्र झाली. कंठ दाटून आला. डोळे ओलावले. कुठच्या कुठं आपण येऊन पडलो असं त्याला झालं. आणि त्या सर्वांचं मूळ कशात तर त्या दिवशी टेबल टेनिस हॉलमध्ये कांचनचा हात धरला. त्यात तेवढा मोह मला टाळता आला असता तर हे एवढं रामायण का घडलं असतं? आता इलाज नाही. दोन तीन वर्ष खूप खूप झटून अभ्यास करायचा आणि मग मात्र गेल्या गेल्या आईला भेटायला जायचं. माझी आई, माझी आई. अरे हो, पण मम्मीनं ते पत्र त्रिवेंद्रमवरून आबांना पाठवलं की नाही? आम्ही जिवंत आहोत म्हणून कळवलेलं. मम्मीला आता आल्यानंतर विचारायला हवं. अर्ध्या एक तासात जेनेट परतली.
मम्मी, काय औषध आणलंस? डॉक्टरनी काही औषध सांगितलं नव्हतं आणायला. मग? रोज सकाळ संध्याकाळ दोन दोन औंस ब्रँडी, चिकन सूप आणि रात्री बीफ खायला सांगितलंय. मम्मी, का घाबरलास? तू मला दारू देणार? इथं दारू म्हणू नकोस. किंमत कमी होते या द्रव्य या दिव्य औषधीची. हं, म्हणे दिव्य औषधी. तू माझं काय काय करणार आहेस याचा पत्ताच लागेनासा झालाय. अरे खरंच दिव्यौषधी आहे ही आहे ही इथं. प्रमाणात घेतलं तर अमृत, प्रमाण ओलांडलं की विष. पण माझ्या आबांनी जन्मात असलं काही स्पर्श देखील केलं नाही. भारतात त्याची गरजच नाही. इथं आहे वाटतं. काहीतरी नको सांगू. आमचे प्रिन्सिपॉल शुद्ध शाकाहारी जेवण घेतात अन मद्याचा वाससुद्धा आयुष्यात घेतला नाही त्यांनी. वाढले ते इथंच या लंडन शहरात. उगाच मला काहीतरी पटविण्याचा प्रयत्न नको करू. नसतील. ते इथंच जन्मल्यामुळे थंडीचा प्रतिकार करण्याची शक्ती अनुवांशिकतेनं त्यांच्या ठिकाणी निर्माण झालेली असते. आपण जन्मलो, वाढलो ते उष्णकटिबंधात, तेव्हा मद्यासारख्या कृत्रिम उपायांनीच आपणाला या हिमांशी वातावरणाशी झगडण्याचं सामर्थ्य निर्माण करणं अत्यावश्यक आहे. बरं, एक तुझं ते मान्य करीन एक वेळ, पण बीफ बीफ नाही खाणार हं मी. बास्केटमधून उकडलेला बीफचा तुकडाच काढत त्या म्हणाल्या, का नाही खाणार? पाप आहे ते. आहारे, आठवतं का ललित नदीच्या किनाऱ्यावर फिरायला गेलो होतो तेव्हा काय म्हणाला होतास? काय? ज्यांना जगायचंय त्यांनी पाप पुण्याचा विचार करून कसं चालेल असं म्हटल्याचं? त्या खंड्या पक्षानं मासा पकडला होता. डार्विनचा सिद्धांत, सर्व्हायव्हल ऑफ the fittest. पण बीफ न खातासुद्धा मी चिकन खाईन ना? Kishore, I am sorry Richard. आपणाला गरिबीत दिवस काढायचे आहेत. चिकनपेक्षा बीफ खाणंच परवडेल आपल्याला. मम्मी, धर्माची सारी सारी बंधनं तू मला झुगारायला लावत आहेस हं. त्यात पाप नाही आणि असेलच तर ते सर्व तर ते मी सर्व माझ्या माथी लादून घ्यायला तयार आहे. अरे वेड्या, धर्मांतर केल्यानंतर चालीरीती अन आचारविचार बदललेच पाहिजेत असं नाही. पण देशांतर केल्यानंतर मात्र त्या बदलणं अत्यावश्यक असतं. म्हणून तर पूर्वीचे लोक म्हणायचे, जसा देश तसा वेश. आणि समज आपण तसे नाही बदललो तर?
नाही बदललो तर असा वारंवार कफ होऊन आजारी पडशील. लंग्ज वीक होतील. न जाणो यातून एखादं असाध्य दुखणं उद्भवेल. तसं कुणाच्या बाबतीत घडलंय मम्मी? हो, खूप उदाहरणं आहेत. आपल्या आनंदी गोपाळांची माहिती परवा माझ्या वाचनात आली. कोण होत्या त्या मम्मी? एक अद्वितीय बुद्धिमान भारतीय विदुषी. काय झालं त्यांचं? अमेरिकेत उच्च वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी आल्या होत्या. हवा सहन होईना. डॉक्टरनी ब्रँडी आणि मांसाहार करायला सांगितला. पण नवऱ्यानं परदेशगमन करण्यापूर्वी शपथ घातली होती. दोन्ही गोष्टींना मनाई केली होती. मग काय झालं? व्हायचं तेच झालं. उच्च पदवी संपादन करून परतल्या आणि त्याबरोबरच क्षयासारखं असाध्य दुखणं सोबत घेऊन आल्या. बऱ्या नाही झाल्या? कशा बऱ्या होणार? आपल्या धर्माचा अर्थ न समजणाऱ्यांनी त्यांच्यावर बंधनं घातली. त्यामुळं त्या निष्पाप ध्येयवादी तरुणीचा बळी गेला. लक्षात ठेव, आपणाला जगायचं आहे. मांसाहार केलाच पाहिजे. बीफ खाल्लं पाहिजे. मद्य जरुरी इतकंच घेतलं पाहिजे. नाहीतर. असं म्हणत जेनेट उठली. कपाटातले दोन ग्लास घेतले. दोन दोन औंस ब्रँडी त्यात ओतली आणि रिचर्डला एक ग्लास दिला आणि आपण दुसरा घेऊन हात वर करून म्हटलं, Cheers Richard, for your speedy recovery. Cheers. नंतर जेनेट आत आली आणि बीफच्या पातळ स्लाईस कापून त्यांचे सँडविच बनवू लागली. स्ट्रेट ब्रँडीचा डोस घेतल्यानं रिचर्डची छाती एकदम गरम झाली होती. विचारचक्र गतिमान झालं. तो स्वतःला विचारत होता, परवा सर जॉन मॅथ्यूज यांच्याशी भारतीय संस्कृतीची शिफारस आणि गौरव करणारी मम्मी त्या भारतीय संस्कृतीपासून किती निर्भयपणे दूर जाऊ शकते? म्हणजे ही बोलते एक आणि करते दुसरंच, हिचा अंदाजच करता येत नाही. पण काही झालं तरी ती जे जे म्हणून करते आहे ते ते सर्व माझ्या हितासाठीच, यात वाद नाही. जगाच्या दृष्टीनं ती चुकली असेल, चुकत असेलही, पण मला मम्मीचं ऐकायला हवंय. मम्मी मम्मी आहे, माझी आहे मम्मी. प्रकरण दहा येथे समाप्त. वादळवारं, बाबा कदम.